मोदी सरकारच्या धोरणाविरोधात आज बँक कर्मचारी संघटनांनी देशव्यापी संप पुकारला असून देशभरातील दोन लाखांहून अधिक बँका सहभागी झाल्या आहेत पाच लाखाहून अधिक कर्मचारी या संपात सहभागी झाले तर लातूरात महाराष्ट्र बँकेच्या समोर बँक कर्मचाऱ्यांनी निदर्शने करत सरकारच्या कामगार विरोधी धोरणांचा निषेध केलाय सरकारने कामगाराचे किमान वेतन सव्वीस हजार रुपये करावे याशिवाय कंत्राटी कर्मचारी भरती सुरू करून सरकारने असंख्य बेरोजगार तरुणांना वंचित ठेवण्याचं काम केलं असून हे धोरण मोदी सरकारने बदलाव अन्यथा येत्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे आज नऊ जुलै रोजी देशातल्या सर्व प्रमुख कामगार संघटनांनी मिळून आज भारत बंदी हाक दिलेली आहे या वीस कोटी कामगारामध्ये बँक कर्मचारी आणि अधिकारी मिळून पाच लाखापेक्षा जास्त कर्मचारी अधिकारी या संपात सहभागी आहेत प्रमुख मागणी काय आहे या संपाची या देशातलं सरकार ईज ऑफ डुईंग बिझनेस या गोंडस नावाखाली या देशातल्या भांडवलदारांना या देशातल्या कॉर्पोरेट्सना अनुकूल असलेली धोरणं करती आहे म्हणूनच कामगारांना संरक्षण असलेली कायदे बदलून त्यांनी आता एकोणतीस कायद्याच्याऐवजी तीन नवीन कोड आणलेले आहेत जे कामगारांच्या मूलभूत हक्कांना त्यांना व वंचित करणारे आहेत या देशातलं असंघटित कामगार क्षेत्रात काम करणारे लोक की ज्यांचं मूळ वेतन हे अत्यल्प आहे त्यामुळे ती एक प्रमुख मागणी आहे की त्यांचं मिनिमम वेतन हे सव्वीस हजार दरमहा केलं जावं दुसरी गोष्ट या देशातले दे जे कायदे प्रस्तावित बदल होऊ घातलेले आहेत ते बदल होऊ देऊ नयेत आहे ते कायदे कायम ठेवावेत तिसरी गोष्ट गेल्या पंचेचाळीस वर्षात नव्हे एवढी जास्त बेरोजगारी या देशामध्ये आत्ता आलेली आहे दोन हजार चौदानंतर नंतर या देशात या सरकारने जी धोरणं आणलेली आहेत कायम नोकऱ्याच्याऐवजी कंत्राटीकरण प्रत्येक कामाचं कंत्राटीकरण करून या देशातल्या बेरोजगारावर त्यांनी अत्यंत मोठा अन्याय केलेला आहे त्याही विरुद्ध हा आवाज आहे या देशात, देशात चाललेले फायदेशीर असलेले सार्वजनिक उद्योग त्यांचं खाजगीकरण केलं जातं आहे म्हणजे नफ्याचं खाजगीकरण आणि तोट्याचं सार्वजनिकीकरण हे धोरण सरकार या सरकारचं आहे या सगळ्याच्या विरोधामध्ये या देशातला कामगार कष्टकरी सर्व थरातला जो कष्टकरी आहे तो आज एकवटलेला आहे हा इशारा संप आहे या देशातलं सरकार जर या मुजोर पद्धतीनं याही पुढे करणार असेल तर या देशातला कामगार हे सहन करणार नाही हा लाक्षणिक संप झाल्यानंतर जर या देशातल्या सरकारला भान आलं नाही तरी जर आपल्या धोरणामध्ये अनुकूल बदल केले नाहीत तर हा कामगार या देशातलं सरकार उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही आज हा इशारा संप आहे जसं की आमचे नेते कॉम्रेड धनंजय कुलकर्णी यांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की या बँक कर्मचारी संघटनांनी या राष्ट्रीय औद्योगिक बंदमध्ये सहभागी होण्याचं कारण मोदी सरकारची कामगारविरोधी आणि जनताद्रोही धोरण आहे यातून जर हे सरकार ताळ्यावर नाही आलं ज्याचा इतिहास आहे की हे माजलेलं सरकार हे ताळ्यावर येणारच नाही तर यानंतर या संपाची मालिका पुढे अखंडितपणे सर्व कामगार संघटनांना सर्व जनतेला ज आणि जनसमूहातल्या सर्व घटकांना सोबत देऊन पुढची रणनीती आखली जाईल आणि त्याही पलीकडं देशाच्या आर्थिक म्हणजे बँकिंग ते कोणत्याही क्षणी आम्ही या इशारा संपानुसार संपाची मालिका पुढे चालू आणि या सरकारला डोकं ताळ्यावर आणायला भाग पाडू असा विश्वास दरम्यान सुनील गवळी सह नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर थँक्स फॉर वॉचिंग एकमॅच डेजिरोम